देवेंद्र फडणवीसांनी विरोधकांना ठोकून काढण्याचे आदेश दिले, पण आदेशानंतर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये ठोकाठोकीचं राजकारण रंगलंय. आता सत्ताधारी आणि विरोधक खरंच एकमेकांना ठोकून काढतायत की काय, जाणून घेऊयात या रिपोर्टमधून.
आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
देवेंद्र फडणवीस कोणत्या प्रकारची भाषा वापरत होते गृहमंत्री, की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा? ही कुठली भाषा आहे?
देवेंद्र फडणवीसांनी विधानसभा निवडणुकीचं रणशिंग फुंकलंय. आगामी विधानसभेसाठी कार्यकर्त्यांचे हात मोकळे केलेत. भाजप कार्यकर्ते आणि नेत्यांवर कोणतीही बंधन नसणार आहे, कारण खुद्द देवेंद्र फडणवीसांनीच तसे आदेश दिलेत. आदेशाची वाट पाहू नका, विरोधकांना ठोकून काढा.
पण आपला एक प्रॉब्लेम आहे आणि तो प्रॉब्लेम असा आहे की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की 4 दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
खरं तर ठोकशाही ही शिवसेनेची स्टाईल. गेल्या काही वर्षात शिवसेना मवाळ झाल्याचं पाहायला मिळतंय, पण आता फडणवीसांनी महाविकास आघाडीला ठोकून काढण्याची भाषा केली आहे.
बोलायला उतरले.
राज्याचे गृहमंत्रीच ठोकून काढण्याची भाषा करत असतील तर संजय राऊत माघार कसे घेणार? पदाचा राजीनामा द्या आणि मैदानात या असं खुलं आव्हान राऊतांनी दिलंय.
काल गृहमंत्र्यांसमोर देवेंद्र फडणवीस कोणत्या प्रकारची भाषा वापरत होते गृहमंत्री, की महाविकास आघाडीच्या लोकांना ठोकून काढा? हा, ठोकून काढा, ही कुठली भाषा आहे? एका गुंडाची भाषा तुम्ही वापरताय गृहमंत्री. या राज्यात कायदा सुव्यवस्था पूर्णपणे ढासळलेली आहे, रस्त्यावरती गुंडगिरी सुरू आहे, चोऱ्या माऱ्या सुरू आहेत, महिलांवर अत्याचार सुरू आहे आणि आपण म्हणताय महाविकास म्हणजे इतका पराभव तुमचा आरपार गेलाय. देवेंद्र फडणवीसांचा विधानसभेत पराभव झाल्याशिवाय राहणार नाही.
आता हे झालं विरोधकांबाबत. फडणवीसांनी विरोधकांना ठोकण्याचा सल्ला दिलाच, पण पक्षातील नेत्यांनाही ठोकून काढायची सूट फडणवीसांनी पदाधिकाऱ्यांना दिली आहे. परवानगी घ्या आणि मग खुमखुमी बाहेर काढा असा सल्ला फडणवीसांनी पदाधिकारी मेळाव्यातून दिला होता.
आपण जर महायुतीमध्ये एकत्रित आहोत, आज आपलाच अनेक वेळा आपापसात विसंवाद दिसतो. आपलेच प्रवक्ते एकमेकाच्या विरोधात काय काय बोलतात हे बंद केलं पाहिजे. आणि कोणाला जर बोलायची खुमखुमी आलीच तर पहिल्यांदा आपापल्या नेत्यांना विचारा की मला खुमखुमी आली आहे, मी हे बोलू का? आणि नेत्यांनी हो म्हटलं तर मग बोलून टाका, मग काही अडचण नाही आहे, तुमची खुमखुमी पूर्ण करून घ्या.
भाजप नेतृत्वाला कार्यकर्त्यांना जोमाने कामाला लावायचंय. लोकसभेच्या पराभवातून सावरायचं असेल तर कार्यकर्त्यांना मनोबल वाढवणं गरजेचं आहे. म्हणूनच आधी कार्यकर्त्यांना सबुरीचा सल्ला देणाऱ्या फडणवीसांनी आता बेधडक पवित्रा घ्यायला सांगितलंय. फक्त फडणवीसांचा ठोकाठोकीचा सल्ला कार्यकर्त्यांनी शब्दशः घेऊ नये म्हणजे मिळवलं. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.